भीमापरी ज्ञानी जगी दुसरे नाही कुणी. भीमापरी ज्ञानी जगी दुसरे नाही कुणी. त्यांच्या उपकाराची जाण तुम्ही ठेवा मनी. त्यांच्या उपकाराची जाण तुम्ही ठेवा मनी. आठवा आपुला काळ पहिला वाळीत टाकले कोणी. आठवा आपुला काळ पहिला वाळीत टाकले कोणी. धर्मांध्याच्या लागून नादी नाही मिळाले पाणी. चवदार तळे सांगा खुले केले कुणी. चवदार तळे सांगा खुले केले कुणी. त्यांच्या उपकाराची जाण तुम्ही ठेवा मनी. त्यांच्या उपकाराची जाण तुम्ही ठेवा मनी. मनुवाद्यांना अहंकाराची चढली होती धुंदी. मनुवाद्यांना अहंकाराची चढली होती धुंदी. जातीभेदाच्या नावाखाली सावकाराची चंदी. जातीभेदाच्या नावाखाली सावकाराची चंदी. विषमतेचे साखळदंड सांगा तोडले कुणी. विषमतेचे साखळदंड सांगा तोडले कुणी. त्यांच्या उपकाराची जाण तुम्ही ठेवा मनी. त्यांच्या उपकाराची जाण तुम्ही ठेवा मनी. संविधानामुळं मिळतंय सारं जाण राहू द्या थोडी. संविधानामुळं मिळतंय सारं जाण राहू द्या थोडी. धर्माधर्माच्या लागून नादी माणसं झाली वेडी. धर्माधर्माच्या लागून नादी माणसं झाली वेडी. माणसातली माणुसकी सांगा दावली कोणी. माणसातली माणुसकी सांगा दावली कोणी. त्यांच्या उपकाराची जाण तुम्ही ठेवा मनी. त्यांच्या उपकाराची जाण तुम्ही ठेवा मनी. हक्क अधिकार देऊन तुम्हा मालक केले देशाचे. हक्क अधिकार देऊन तुम्हा मालक केले देशाचे. मंत्री झाल्यावर विसरून जाता उपकार महामानवाचे.
मंत्री झाल्यावर विसरून जाता उपकार महामानवाचे. स्वार्थासाठी वागू नका परक्यावानी, स्वार्थासाठी वागू नका परक्यावानी. त्यांच्या उपकाराची जाण तुम्ही ठेवा मनी, त्यांच्या उपकाराची जाण तुम्ही ठेवा मनी. सोडून सारे हेवे दावे एकजुटीने राहू, सोडून सारे हेवे दावे एकजुटीने राहू. देशासाठी मिळून सारे प्राणपणाला लावू, देशासाठी मिळून सारे प्राणपणाला लावू. तुमच्यासाठी गाते नंदा अमृतवाणी, तुमच्यासाठी गाते नंदा अमृतवाणी. त्यांच्या उपकाराची जाण तुम्ही ठेवा मनी. भीमापरी ज्ञानी जगी दुसरे नाही कुणी, भीमापरी ज्ञानी जगी दुसरे नाही कुणी. त्यांच्या उपकाराची जाण तुम्ही ठेवा मनी, त्यांच्या उपकाराची जाण तुम्ही ठेवा मनी.